मी कुमारी सृष्टी जाधव, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते कर्तव्यदक्ष नीतिमत्त श्रेष्ठ राजा शिवछत्रपती. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो शाहिराच्या डफांनी, घोड्याच्या टापांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगांच्या गडगडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. संपूर्ण भारतात ज्यांनी मुठभर मावळे घेऊन मुघलशाहीची कत्तल करून ती वेशीवर टांगून स्वराज्याची निर्मिती केली ते एकमेव सिंहासनाधीश श्रीमंत कुलवंत राजाधिराज श्री शिवछत्रपती. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून हिंदवी स्वराज्याची आरोळी ठोकणारा सह्याद्रीचा बाणेदार ढाण्या वाघ अष्टपैलू छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी येथे झाला. अरे अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, माझ्या देशात शिवबांसारखा युवा पाहिजे, शिवबांसारखा युवा पाहिजे. संत समर्थ रामदास यांनी असे सांगितले आहे की धर्मासाठी बलिदान होईल, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा. हे वचन त्यांनी अनेक भक्तांना ऐकवले, पण ज्यांनी ते पूर्ण साकार केले ते थोर व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवराय. शिवराय नेहमी आपल्या मावळ्यांना म्हणत, सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का, दुसऱ्याच्या ओंजळीनेच पाणी प्यावे का? परकीय राजवटीत सामील होऊन आपली माणसे राखत उमटतात, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. हे ऐकल्यानंतर मावळ्यांचा चेहरा लाल भडक व्हायचा. ते शिवरायांना म्हणत, बोला राजा बोला, तुम्ही जे बोलाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर उभे आहोत. स्वराज्यासाठी आम्ही आमचे प्राणही देऊ. स्वराज्य निर्माण करताना शत्रू बलाढ्य होते, पण शिवरायांनी हिंमत सोडली नाही. काळ कठीण होता, पण त्यांनी स्वाभिमान सोडला नाही. बादशहाच्या बाजूने लाखो लोक होती, पण त्यांनी न्यायाची बाजू सोडली नाही. व्हिएतनामने हिंदुस्थानकडून जी प्रेरणा घेतली त्याचा एक इतिहासच आहे. व्हिएतनाम आणि अमेरिकेत सुमारे वीस वर्ष युद्ध चालू राहिले. अमेरिकेला असे वाटले की या देशास आपण काही वेळातच नष्ट करू, पण अमेरिकेला हे युद्ध चांगलेच महागात पडले. या युद्धात व्हिएतनामचा विजय झाला. विजयानंतर जेव्हा व्हिएतनामच्या राष्ट्रपतींना पत्रकारांनी विचारले या विजयाचं रहस्य काय, तेव्हा राष्ट्रपती असं म्हणाले, युद्धाच्या काळी माझ्या हाती एका शूर राजाचं चरित्र लागलं, त्यावरूनच आम्ही युद्धनीती ठरवली. परिणामी काही दिवसातच विजय मिळत आहे हे आम्हाला दिसून आले. त्यावर पत्रकारांनी विचारलं, हा शूर राजा कोण? तेव्हा राष्ट्रपती म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज. त्यावर ते असंही म्हणाले, हा महापुरुष जर आमच्या देशात जन्माला आला असता तर आज आम्ही पूर्ण जगावरच राज्य केले असते.
आणि मृत्यूपूर्वी त्यांनी आपली अंतिम इच्छा अशी लिहून ठेवली होती की माझ्या समाधीवर खालील वाक्य लिहिले जावे. ते वाक्य होते, छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक सैनिक समाधीस्थ झाला. हे वाक्य आजही त्या राष्ट्रपतींच्या समाधीवर लिहून आहे. तीनशे तीस वर्षापूर्वी शिवरायांनी देहत्याग केला. त्यांचा कीर्तिरूपी देह आजही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक गाभाऱ्यात तेजाने तळपतो आणि सुगंधाने दरवळतो. तुम्ही माझ्या शब्दरूपी सुमनांचा स्वीकार केला त्याबद्दल मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानते व माझ्या भाषणास इथेच पूर्णविराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय.